महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या 26वा वर्धापन दिन समारंभ आज नाशिक येथील विद्यापीठाच्या आवारातील धन्वंतरी सभागृहामध्ये विद्यापीठाच्या कुलगुरू निवृत्त लेफ्टनंट जनरल परिविशिष्ट सेवा पदक डॉक्टर माधुरी कानिटकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमांमध्ये विद्यापीठाशी संलग्न राज्यातील विविध वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष पुरस्कार, उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार, उत्कृष्ट खेळाडू विद्यार्थी पुरस्कार तसेच आरोग्य विज्ञान विद्यापीठातर्फे घेण्यात आलेल्या प्लास्टिक मुक्ती या विषयावरील व्हिडिओ रिलीज स्पर्धेतील विजेत्यांना विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. या वर्धापन दिन कार्यक्रमास उपस्थित राहणारे विद्यापीठाचे माजी व्यवस्थापन परिषद सदस्य आणि विद्यमान राज्यसभा सदस्य खासदार डॉक्टर अजित गोपछडे हे प्रकृती अस्वस्थ, त्यामुळे कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. पुरस्कार प्रदान कार्यक्रमानंतर उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर म्हणाल्या की, वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये गेल्या 25 वर्षात विद्यापीठानं उल्लेखनीय काम केलंय. वैद्यकीय शिक्षण अधिक दर्जेदार व्हावे यासाठी यापुढील काळात अनेक उपक्रम कार्यान्वित करण्यात येणार आहेत. भविष्यकाळात निश्चितच आरोग्य क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर या उपक्रमांनी दखल घेतली जाईल. त्यासाठी विविध प्रकारच्या वैद्यकीय संशोधनावर भर देण्यात आला आहे. आरोग्य सुविधांसाठी विद्यापीठातर्फे विविध आरोग्य शिबिरांद्वारे ही सुविधा जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. भविष्यकाळासाठी डिजिटल हेल्थ संकल्पना अनिवार्य असेल. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी विद्यापीठानं स्टुडंट वेलफेअर डिपार्टमेंटची निर्मिती केली आहे. वैद्यकीय क्षेत्रातील प्रगतीसाठी National Centre for Science Wellness Museum हे कामही प्रगतीपथावर आहेत. विद्यापीठाच्या वर्धापन दिन कार्यक्रमांमध्ये अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा तसेच आधुनिक ॲम्ब्युलन्ससाठी युनियन बँकेच्या CRS फंडाद्वारे 20 लाखाची निधी विद्यापीठाला प्रदान करण्यात आली.